श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझ्यासाठी किती मौल्यवान आहेस हे तुला सांगायची आवश्यकता नाही. बाळा, माझे सतत तुझ्यावर लक्ष आहे. तू ज्यावेळेस माझी प्रार्थना करतो त्या क्षणाला देखील मी तुझ्या अवतीभोवती राहून तुझे संरक्षण करत आहे. चिंता काळजी करू नकोस, कारण मी तुमचा स्वर्गीय पिता आहे आणि मी तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे की तेथे तुमच्या जीवनाबद्दल एक प्रमुख निवड केली गेली आहे. जर तुम्ही त्यासाठी तयार असाल, सज्ज असाल, तर तुमचे जीवन सूर्यापेक्षा जास्त प्रकाश पसरवणारे आहे. म्हणून वरील चमत्कारिक आशीर्वादांच्या हल्ल्यासाठी स्वतःला तयार करा, कारण जेव्हा मी जिथे येतो, माझे आशीर्वाद जिथे येतात तिथे सर्व काही मंगल आणि शुभ होतं. बाळा, आज मी तुझ्या समोर माऊली रूपात आलो आहे. तुझी इच्छा आहे की मला माऊली रूपात पूज्य मानणे, तर मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात प्रगट झालो आहे. स्वामी म्हणतात, माझी आज्ञा आहे की हा संदेश तुमचे सर्व काही प्रश्न संपवणारा आहे, तेव्हा याला शेवटपर्यंत ऐकावे. तुमच्या मनातील ते क्लेश, संकट दूर करणारा हा दिव्य संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्यानंतर तुझ्यासाठी मोठे चमत्कार घडू लागतील. तू ते आकर्षित करशील. बाळा, निश्चिंत राहा, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. पैसा, उपचार आणि खूप काही मदत तुला मिळणार आहे. जर तू या क्षणाला देखील ती घेण्यासाठी, ती स्वीकार करण्यासाठी सज्ज आहेस तर तुला ती या क्षणाला देखील प्राप्त होईल. तुझ्या मनाला अशांततेतून शांततेकडे नेणारा हा संदेश आहे. जेव्हा तू या संदेशाला संपूर्ण शेवटच्या क्षणापर्यंत ऐकशील तेव्हा माझे दिव्य आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या जीवनात ते सुखद अनुभव तुला प्राप्त होतील. बाळा, चिंता करणे आणि भय वाटणे या सर्वांपासून तुला दूर नेऊ इच्छितो, कारण तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येत आहे. सर्व काही नीट होणार आहे. तुमच्या मनाप्रमाणे काही घडेल आणि जे नाही घडेल ते माझ्या मर्जीनुसार घडेल. जर तू ते स्वीकारण्यासाठी सज्ज असेल तर होय म्हणून टाईप कर.
स्वामींच्या दिव्य शक्तीने तुमचे प्रियजन बरे होतील. तुम्ही जेव्हा प्रार्थना करता आणि मनोमन त्या इच्छा ठेवता तेव्हा विश्वास ठेवा की तुमच्या दिशेने वेगवान गतीने ते आशीर्वाद, ते चमत्कार येत आहे. कधीही स्वतःला एकटे मानू नका आणि स्वतःला कमी लेखू नका, कारण देव सतत तुम्हाला मदत करायला इथे उपस्थित आहे. तुम्ही ज्या रूपात माझी प्रार्थना करत आहात त्याच रूपात मी तुमच्यापुढे आलो आहे. स्वामी तुम्हाला आज आशीर्वादाच्या रूपात काहीतरी असे देऊ इच्छितात जे खूप काही मागील काळातपासून तुम्ही देवांकडे मागू इच्छिता. तुमची ती खूप मोठी इच्छा स्वामी पूर्ण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात, तुझ्या आयुष्यात तू ज्या ठिकाणी पोहोचलेला नाही त्या ठिकाणी आता तू पोहोचशील, कारण तुझे जीवनस्तर उंचावणारे आशीर्वाद माझ्याकडून, देवाकडून तुला प्राप्त होत आहे. तुमच्या जीवनातील, तुमच्या नात्यातील कुणीही त्यापर्यंत आजपर्यंत पोहोचलेले नाही अशा ठिकाणी तुम्ही पोहोचणार आहात. ते स्थान देवांनी तुमच्यासाठी नियोजित केले आहे. जर तुम्ही तयार असाल तर काही काळात देखील तुम्ही ते स्थान प्राप्त कराल. होय म्हणून टाईप करा. सुख, संपन्नता आणि वैभवाचा अलोट येईल, कारण तुम्ही देवाकडे ती प्रार्थना केली आहे आणि तुमची प्रार्थना देवाने ऐकली आहे. ज्या क्षणाला तुम्ही देवाकडे मनापासून, श्रद्धेपासून, भक्तीतून, अंतःकरणातून प्रार्थना करता, देव तेव्हा तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकतात. आताही तसेच काही घडले आहे. तुमच्या शत्रू तुमच्या विरोधात काय करत आहे यापेक्षा मी तुम्हाला काय आशीर्वाद देत आहे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थना करून देवाकडे येता तेव्हा निश्चिंत राहा, कारण येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी चमत्कार घडवतात आणि तुमचे जीवन समृद्ध बनते. देव म्हणतात, तू माझ्याकडे ज्यासाठी अपेक्षित करत आहे ती अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे. जो कोणी तुझ्या कार्यात अडथळे आणत आहे त्या सर्व काही चिंता माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत हो, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा देवाचे कार्य सुरू असते तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतात. याचा अनुभव तू आता करणार आहेस. माझ्या प्रिय बाळा, स्वतःला कमी लेखू नकोस. मी सतत तुझ्या सोबत आहे. आता खूप मोठा चमत्कार तुझ्या दिशेने येणार आहे, कारण तुझे चांगले केलेले कर्म देवांनी पाहिले आहेत. तुम्ही मागितलेले यश, संपदा आणि ते खूप काही जे तुम्हाला आनंद देणार आहे आणि ते नाते तुम्ही मागितलेले आहे, तेव्हा आता देव तुमच्या दिशेने ते एक एक करून पाठवू इच्छितात. येणारे 3 दिवस तुमच्यासाठी खूप मोठी संधी आहे. आर्थिक प्राप्ती होण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न आधी केले होते त्याचे फळस्वरूप आता तुम्हाला खूप मोठी रक्कम मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुझ्या मनात खूप काही दुविधा असतात, त्या मनातून काढून टाक, दूर कर, कारण देव जिथे येतात तिथून सर्व काही दुरित दूर होते, संकट दूर होतात, काळजी दूर होते. तेव्हा हा संदेश ऐकताना मनात कुठलीही शंका बाळगू नको. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. जर तू या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने पवित्र संदेश ऐकत आहेस तर तुझ्यासाठी ते घडेल ज्याची तू अपेक्षा करत आहे. तुमचे प्रियजन आणि तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते देव ऐकत आहे. तुमचे काहीही मागितलेले देव कधीही मागे ठेवत नाही. उलट वेगवान गतीने तुमच्या दिशेने ते आशीर्वाद देण्यासाठी देव स्वतः माऊली रूपात तुमच्या पुढे आले आहेत. मनातली चिंता दूर नेणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुम्ही पाहाल की तुमच्या मनातील ते क्लेश संपून गेले आहे, ते दुःख संपून गेले आहे. देव म्हणतात, बाळा, तुमच्या संपूर्ण कुटुंबातील कुणीही आजपर्यंत त्या ठिकाणी पोहोचले नाही असे स्थान, असा पैसा मी तुम्हाला देणार आहे. पण निश्चिंत राहा आणि आपल्या कर्मात मन लावणे सुरू ठेवा, कारण इथून पुढे तुमच्या प्रगतीत अत्यंत शुभ फळं तुम्हाला प्राप्त होणार आहे. विश्वास ठेवा, देवाचे निरंतर कार्य सुरू आहे.
स्वामी म्हणतात, काही अनपेक्षित लाभ तुझ्या दिशेने घडू लागतील तेव्हा मानून घे की माझा दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे. बाळा, तू केलेले मागील चांगले कर्म त्याचेच हे फळ मानून स्वीकार कर, कारण देवाजवळ तुमच्यासाठी तो प्रकाश आहे ज्या प्रकाशामुळे तुमचे जीवन उज्ज्वल आणि प्रकाशमान करणार आहेत. देवांचा आशीर्वाद तुमच्या जवळ येताच तुम्हाला ते कष्ट, दुःख, यातना सर्व काही संपून जातात, कारण जिथे जिथे देव असतात तिथे तिथे दुरीत काहीही नसते. या संदेशातून तुझ्या समस्यांचे निराकरण केले आहे. जर तुला उत्तर प्राप्त झाले असेल तर होय म्हणून टाईप कर आणि निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण तुझी स्वामी माऊली तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आली आहे. विचार करणे थांबवा, ताण देणे थांबवा, कारण ताण तणावाने तुम्ही जे काही कर्म करता त्यात विघ्नबाधा निर्माण होतात. त्यामुळे मनातील ताण तणाव निश्चितच तुमच्यासाठी चांगले नाहीत आणि जास्त चिंता करू नका. त्यापेक्षा देवाचे चिंतन करा, देवाचे नामस्मरण करा. तुम्ही जितका वेळ देवाला देऊ शकाल तितका वेळ द्या, कारण त्यामुळे तुम्ही अधिक प्रसिद्ध, आनंदी आणि खूप काही समाधानी व्हाल. देवाजवळ ती शांतता आहे, कारण देव तुम्हाला ती भेट म्हणून देऊ इच्छितात. जर तुम्ही शांतता प्रिय असाल तर देवाकडे प्रार्थना करा की हे स्वामी राया, माझ्या आयुष्यात, माझ्या जीवनात ते सुख, समाधान, आनंद आणि ती शांतता येऊ द्या, कारण मी त्यासाठी प्रयत्नरत आहे आणि माझ्या जीवनात ती शांतता नांदावी यासाठी सर्व काही क्लेश संपवा, मला आनंद प्राप्त होऊ द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. अशी प्रार्थना स्वामींना निश्चितच करा. मग तुम्हाला ते मार्ग दिसू लागतील, सापडू लागतील. विश्वास ठेवा, देव तुमच्यासाठी सर्व काही करणार आहेत. देवांची अफाट शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. निरंतर आणि अखंडरित्या देवाचे कार्य सुरू आहे. तुम्हीही देवांचे आज्ञाधारक बाल असाल. तुम्हीही देवांची, स्वामींची मनोभावे प्रार्थना करत असाल तर Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीची दिशा देवोत. स्वामी माऊली प्रत्येकाला तो मार्ग दाखवत जो सत्याच्या मार्गावर नेणारा आहे. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.